खाली मांजर.
दिनेश, अभी अपन हॉस्पिटल जा रहे हैं, आना है ना हॉस्पिटल? दिनेश, हॉस्पिटल आना है ना? कुछ बोलोगे? ए दिनेश, दिनेश, कुछ बोलोगे? मेरा आवाज पहुंच रहा है क्या तुम्हारे पास? हां, चला, उचला त्याला. जफर, उचल त्याला.
पकडा असे चिटका केली.
हा, घ्या, उचला. हा, उचला त्याला, उचला, हळूच उचला, त्रास होऊ देऊ नका त्याला बिलकुल. हा हा.
थोडा वर वर घे का का नको? हात हात हात, दोन्ही हात तिथे लागत.
चले, आने दो. मित्रो, आज आपल्या Ask वृद्धाश्रम अनाथाश्रममधील हे बेवारस बाबाजी आपल्याकडे दाखल होते. जे दाखल होते त्यांची तब्येत खराब झालेली आहे. ते अन्न पाणी काहीच खात नाही आहेत, म्हणून त्यांचा जीव वाचावत म्हणून पुढील उपचारासाठी आपण त्यांना
तुम अंदर जाओ.
ससून हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी आपण त्यांना घेऊन जात आहोत मित्र. तेव्हा आपण प्रत्येकाने या बाबाची आयुष्याला दीर्घायुष्य मिळावं म्हणून आपल्या आपल्या परीने प्रार्थना करावीत आणि बाबाला दीर्घायुष्य कसं लागेल ते हे पाहोत. दिनेश, ए दिनेश, बात करोगे आप? आपके बात करोगे मुझसे? क्या नाम है तुम्हारा पूरा? पूरा नाम क्या है? हाथ ऊपर करो तुम्हारा, एक हाथ ऊपर करो, उठाओ एक हाथ. ताकत नहीं है शरीर में, ताकत नहीं है तुम्हारे? हाँ दिनेश, ए दिनेश, बात करो कि मुझसे बात करो? ठीक है. मित्रो, नमस्कार, जय शिवराय, जय भीम. आज आपल्या Ask वृद्धाश्रम अनाथ आश्रममधील बेवारस जे बाबा आपल्याकडे दाखल होते, त्यांची तब्येत खराब झालेली आहे. म्हणजे ते काही दिवसांपासून अन्नपाणी पूर्णपणे त्याग दिलेला आहे, खात नाही आहेत पूर्णपणे आणि खाल्लेलं अन्नपाणी त्यांचं पूर्णपणे परत येत आहे. तेव्हा आपल्या Ask वृद्धाश्रम अनाथ आश्रममधील हे जे दाखल झालेले बेवारस बाबा जे आहेत, यांच्यासाठी आपण आपल्या आपल्या परीने प्रार्थना करावी की बाबांना दीर्घ आयुष्य लागावं आणि जास्तीत जास्त दिवस जगावेत म्हणून. तेव्हा तेव्हा पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो की आपल्या आपल्या परीने आपण दीर्घ आयुष्यासाठी बाबांसाठी प्रार्थना करावीत. नमस्कार, जय शिवराय, जय भीम.